मोदी, उद्धव ठाकरेंपाठोपाठ rajthackeray करणार काळाराम मंदिरात आरती. नाशिकमध्ये प्रथमच साजरा होणार मनसेचा वर्धापन दिन. शिवसेना ठाकरे गटाचे राज्यव्यापी अधिवेशन नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज्यस्तरीय मेळावा नाशिकमध्ये होणार आहे. मनसे पक्षाच्या स्थापनेनंतर प्रथमच नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन होणार आहे. तसेच मनसे अध्यक्ष rajthackeray हे नाशिकच्या काळाराम मंदिराचे दर्शन घेऊन प्रभू श्रीरामाची आरती देखील करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून नाशिकचे राजकीय महत्त्व वाढलेले आहे. बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर होते. बावीस जानेवारीला ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नाशिकला हजेरी लावली होती. त्यानंतर rajthackeray यांनी देखील अलीकडेच नाशिक दौरा केला होता. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर rajthackeray हे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात नाशिकमध्ये तळ ठोकून होते. आता पुन्हा एकदा rajthackeray नाशिक दौऱ्यावर येत आहेत. एकेकाळी नाशिकची मनसेचा बालेकिल्ला अशी ओळख होती. त्यामुळे आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीसाठी नाशिकमधूनच निवडणुकीचे रणशिंग फुंकण्याचा निर्णय मनसेकडून घेण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.